बाजार समिती खामगाव आवक 3931 क्विंटल, कमीत कमी 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4330 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4660 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मलकापूर आवक 475 क्विंटल, कमीत कमी 3700, सर्वसाधारण 4350, जास्तीत जास्त दर 4625 रुपये क्विंटल. बाजार समिती लोणार आवक 780 क्विंटल, कमीत कमी 4400, सर्वसाधारण 4705, जास्तीत जास्त दर 5011 रुपये क्विंटल. टॉप क्वालिटीचं एक अर्ध वक्कल. सिंदखेड राजा आवक 125 क्विंटल, कमीत कमी 4600, सर्वसाधारण 4625, जास्तीत जास्त दर 4630 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.